Audio Jungle. Ahilyanagar शहरामध्ये पान टपऱ्यांमध्ये गुटखा विक्री करणाऱ्यांविरुद्ध स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरचे छापे. शहरातील अवैध धंद्याची माहिती मिळताच सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडून अहिल्यानगर शहरामध्ये पानटपऱ्यांमध्ये गुटखा विक्री होत असल्याबाबत तक्रार प्राप्त झालेल्या आहेत. त्यानुसार त्यांनी स्थानिक गुन्हा शाखेस अहिल्यानगर शहरातील पानटपऱ्याची तपासणी करून गुटखा विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हा शाखेस आदेश दिलेले होते. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार सुनील पवार, राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, गणेश धोत्रे, भीमराज खरसे, राहुल डोके, रिचर्ड गायकवाड, बाळासाहेब नागरगोजे यांचे पथक तयार करून त्यांना अहिल्यानगर शहरातील पानटपऱ्यांमध्ये गुटखा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. वर नमूद पथकाने अहिल्यानगर शहरामध्ये गुटखा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अल्तमास फयाज सय्यद, ग्लोबल पान शॉप, तारकपूर, 3960 रुपये किमतीचा गुटखा. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये समीर अब्दुल बागवान, राहणार रामचंद्र खुंट, अहिल्यानगर, बन्सी पान शॉप, टॉप अप पेट्रोल पंपासमोर. समीर शब्बीर शेख, आतिक उर्फ आकिब मोहम्मद शेख, फरार, 6160 रुपये किमतीचा गुटखा व सुगंधित तंबाखू. कोतवाली हद्दीमध्ये मुजाहिद्दीन अल्ताफ तांबोळी, समीर शाबीर शेख, आतिक उर्फ आकिब मोहम्मद शेख, 7012 रुपये किमतीचा गुटखा. एकूण 17,132 रुपये किमतीचा गुटखा ताब्यात घेण्यात आला आहे.
Audio Jungle.